नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila GS Centerमध्ये मी दीपक सर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण या सिरीजमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत की बाल उत्तम तेज बालवैज्ञानिक परीक्षा UYC exam, त्याचबरोबर इतर सर्व ज्या गव्हर्नमेंट एक्झाम्स आहेत जसे की MPSC असतील, UPSC असतील, स्टाफ सिलेक्शन असतील, त्याचबरोबर तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, रेल्वे भरती या सर्व प्रकारच्या खूप साऱ्या अशा एक्झामची तयारी आपण या ठिकाणी करत आहोत. आणि त्या एक्झाममध्ये असणारा जो अतिशय टफ सब्जेक्ट जो आहे तो म्हणजे सायन्स, विज्ञान. बऱ्याच विद्यार्थ्यांना तो अवघड जातो आणि हा विज्ञान एकदम जबरदस्त अशा सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. परंतु हे शिकण्याचा आपण प्रयत्न कशा प्रकारे करत आहोत तर MCQ type questions द्वारे त्या ठिकाणी आपण करणार आहोत. MCQ type question जे आहेत 1 2 3 4 असे ऑप्शन्स असतात, परंतु ते ऑप्शन जे आहेत ते इन डिटेलमध्ये त्या ठिकाणी कन्सेप्ट वाईज त्या ठिकाणी आपण विज्ञान त्या ठिकाणी घेत आहोत. या अगोदर पण काही व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. ओके, सगळ्या एक्झामसाठी हे महत्वाचे आहेत. आणि इयत्ता पाचवी, बेसिक करून इयत्ता पाचवी ते दहावी, ओके, यांचं टेक्स्ट बुकमध्ये असणारं जे सायन्स आहे, NCERT असेल किंवा स्टेट बोर्ड असेल, तर त्याच्यामधलं असणारं जे सायन्स आहे त्यामधलेच MCQ या ठिकाणी विचारण्यात येणार आहेत आणि सर्व परीक्षांसाठी त्यातलाच डेटा त्या ठिकाणी विचारण्यात आलेला असतो. ओके, त्यामुळे या ठिकाणी आपण हे सर्व क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. चला तर आपण आपल्या आजच्या सिरीजला सुरुवात करू. मोटिवेशनल पॉइंटना आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया. बघा काय म्हणलेलं आहे, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे, निस्वार्थ कर्म करते रहे, जो भी होगा अच्छा ही होगा, थोडा विलंब होगा पर सर्वश्रेष्ठ होगा. मित्रांनो, काही कर्म करायचं असेल तर त्या ठिकाणी निस्वार्थपणे त्या ठिकाणी करायला पाहिजे. लक्षात घ्या, कोणताही स्वार्थ न घेता त्या ठिकाणी आपलं कर्म करत राहा, काही होईल ते चांगलंच होणार आहे. त्याला थोडा का वेळ का लागणार पण ते सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे श्रेष्ठ होणार आहे. ओके, हे विचार आपण या ठिकाणी मनात ठेवून आपल्या सेशन मधला आजचा पहिला क्वेश्चन त्या ठिकाणी स्टार्ट करूया. आहे, ताऱ्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या ग्रहाची कक्षा कशी असते? The orbit of planet revolving around a star is dot dot dot. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे तर ते पहा, याचं योग्य उत्तर असणार आहे लंबवर्तुळाकार, इलिप्टिकल. ओके, एखादा तारा जर असा हा सेंटरला असेल, बघा हा स्टार, एक मिनिट पेन आपण चेंज करूया. एखादा तारा हा जर असा सेंटरला असेल आणि त्याभोवती समजा एखादा प्लॅनेट्स, ओके, 1 2 3 असे प्लॅनेट्स, असे आपल्या सोलर सिस्टीम मध्ये 8 प्लॅनेट आहेत. तर या 8 प्लॅनेट कुठलाही प्लॅनेट्स याच्याबरोबर रिव्हॉल्व करणार, समजा हा लास्ट प्लॅनेट आहे तर ह्याच्या भोवती हा रिव्हॉल्व करत असतो, तर तो असा इलिप्टिकल शेपमध्येच तो रिव्हॉल्व करतो, म्हणजे लंबवर्तुळाकार ह्या ठिकाणी त्याचं योग्य उत्तर आहे. आणि यासाठी केपलर हे एक सायंटिस्ट जे आहेत, ओके, त्यांनी तीन नियम दिलेले आहेत. 1, 2, 3, तीन नियम हे दिलेले आहेत आणि त्या तीन नियमावरच आधारित हे इलिप्टिकल शेपमध्ये त्या ठिकाणी मुवमेंट करत असतात. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे. येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण या केपलरच्या नियमांबद्दल पण क्वेश्चन्स त्या ठिकाणी टाकणार आहोत. ओके, तर चला आपल्या दुसऱ्या क्वेश्चन्सकडे. बेरिलियम मध्ये असलेल्या प्रोटॉनची संख्या किती आहे? ओके, एक मूलद्रव्य दिलेला आहे and what is the number of the protons present in the beryllium. Beryllium मध्ये एक मूलद्रव्य जे आहे बेरिलियम, याच्यामध्ये प्रोटॉनची संख्या किती आहे हे विचारलेलं आहे. तर आपण पहा या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे की टोटल एलिमेंट्स किती आहेत. ओके, टोटल एलिमेंट्स आहेत टोटल 118 एलिमेंट्स आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. आणि 118 एलिमेंट आपल्याला पाठ पाहिजेत, लक्षात घ्या. ओके, याच्याबद्दल कसे लक्षात ठेवायचं त्याबद्दल पण ट्रिक आपण थोड्याच दिवसामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी ती पाहून घ्या. ओके, तर आपल्या प्रश्नाकडे जाऊया. बेरिलियम बघा, बेरिलियम सिम्बॉल आहे बी. तर हा बेरिलियम जो आहे त्याचा प्रोटॉन्स त्यातमध्ये किती असणार? पहिला आपण याचं पाहूया की बाबा ॲटॉमिक नंबर काय असतं. Atomic number, okay, atomic number त्याला आपण झेड या अक्षरानं दाखवत असतो. तर याचा ॲटॉमिक नंबर आहे लक्षात घ्या 4. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर ॲटॉमिक 4 नंबर आहे याचा आणि ज्याच्यामध्ये प्रोटॉनची संख्या किती आहे असं विचारलेलं आहे. बघा यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, ॲटॉमिक नंबर याचा 4 आहे तर त्याच्यामध्ये प्रोटॉनची संख्या सुद्धा काय असणार आहे, 4 असणार आहे. आणि प्रोटॉन 4 आहेत तर त्याच्यामध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची सुद्धा संख्या असणार आहे 4 आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात काय येत आहे तर प्रोटॉन, इलेक्ट्रॉन आणि ॲटॉमिक नंबर ज्यास अणुअंक असं म्हणतो ह्यांची सर्वांची संख्या समान असते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, कुठल्याही मूलद्रव्याच्या बाबतीत असंच असतं. ॲटॉमिक मास बद्दल थोडक्यात सांगतो. Atomic mass, okay, atomic mass जे आहे अणुवस्तुमानांक, त्याला आपण ए न दाखवत असतो. तर ॲटॉमिक मास म्हणजेच काय असतं, एखाद्या मूलद्रव्याच्या अणूच्या आतमध्ये असणाऱ्या प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची जी बेरीज असते त्यालाच आपण ॲटॉमिक मास असं त्या ठिकाणी म्हणतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर या ठिकाणी याचं उत्तर काय असणार आहे तर 4 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. Which one of the following is not a natural fibre? खालीलपैकी कोणते नैसर्गिक फायबर नाही आहे? ओके, धागे, फायबर्स मीन्स धागे, लक्षात घ्या, कुठले नैसर्गिक धागे नाहीत असा हा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत बघा टेरेलिन, लोकर, फ्लॅक्स अँड ज्यूट. यापैकी बघा जरासं टेरेलिन जे आहे जरासं मला यामध्ये शंका येते, कारण का टेरेलिनस या ठिकाणी काय आहे तर हा आर्टिफिशियल धागा आहे, लक्षात घ्या, artificial fibre. Okay, artificial fibre आहे, कृत्रिम धागा आहे, लक्षात घ्यायचा आहे आपण. तर बाकी जे आहेत Flax, wool and jute हे जे आहेत हे सगळे नॅचरल आहेत. ओके, हे नॅचरल फायबर्स म्हणजे नैसर्गिक धागे त्या ठिकाणी असतात. ते बघा, ज्यूट वगैरे असेल तर घायपात नावाची वनस्पती जी आहे, ओके, घायपात या वनस्पतीपासून त्या ठिकाणी मिळतं. त्याचबरोबर लोकर आपल्याला मेंढीपासून मिळतं, शीपपासून मिळतं. हे आपल्याला सर्व गोष्टी माहीत आहेत, लक्षात घ्या. तर यापैकी आहे टेरिलिन हा एक आर्टिफिशियल धागा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता यावरूनच एक तुमच्यासाठी एक क्वेश्चन विचारतोय की असा कोणता धागा आहे, असा फायबर कोणता आहे की त्याचं दोन शहरांच्या नावावरून त्याचं नाव पडलेलं आहे. तुम्ही मला त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ओके, तर हे लक्षात घ्या. Which of the following is not characteristic of the solid? खालीलपैकी कोणते स्थायूचं वैशिष्ट्य नाही आहे? असा हा प्रश्न एकदम सिंपल वाटतो पण थोडंसं कॉम्प्लिकेटेड पण केलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, तर या ठिकाणी आपण पाहू जे मॅटर आहे ते मॅटर जे असतं म्हणजे द्रव्य जे असतं ते द्रव्य आपल्या तीन भागामध्ये विभागलेलं असतं, सर्वांना माहीतच आहे. तर या ठिकाणी बघा सॉलिड असतं, लिक्विड असतं, ओके, आणि काय असतं तर गॅसेस असतं. ओके, स्थायू, द्रव आणि वायू. मग या ठिकाणी तुम्हाला विचारलंय की सॉलिड जे आहे त्या स्थायूचं वैशिष्ट्य कोणतं नाही असं विचारलेलं आहे. म्हणजे तीन वैशिष्ट्य असतील आणि एक वैशिष्ट्य नसेलच यामध्ये. तर याचं उत्तर काय असणार आहे बघा, <clears throat> याचं उत्तर बघा जरा ऑप्शन्स पाहूया. High compressibility, high density, regular shape आणि रेग्युलर रिजिडिटी. तर उच्च घनता ही सॉलिड वस्तूंना असतेच, ओके, म्हणजे पहिलं आहेच. त्यानंतर रेग्युलर शेप, नियमित आकार, त्यानंतर आकार असतोच सॉलिडला, आणि हाय रिजिडिटी, उच्च कडकपणा पण त्यांना असतो. म्हणजे याचं उत्तर काय आहे? हाय कॉम्प्रेक्सिबिलिटी, ओके, उच्च संपीड्यता. ओके, हे वैशिष्ट्य याचं नाही आहे. तर हे वैशिष्ट्य आहे कुणाचं? तर हे आहे गॅसेसचं. वायू जे आहे ते हाय कॉम्प्रेक्सिबिलिटी असतात, हे लक्षात घ्यायचं आहे. संपीड्यता याचा अर्थ काय असतो? तर एखादा वायू असेल तर उच्च दाबाखाली एखाद्या टँकमध्ये त्या ठिकाणी भरला जातो, तर ह्यालाच आपण कॉम्प्रेक्सिबिलिटी किंवा संपीड्यता असं म्हणतो. ओके, हा प्रश्न आपण या ठिकाणी नीट लक्षात ठेवलेला. Which of the following substance is used as the substitute for the chlorine in a bleaching? खालीलपैकी कोणता पदार्थ ब्लिचिंगसाठी क्लोरीनला पर्याय म्हणून वापरला जातो, असा एक छोटासा प्रश्न या ठिकाणी विचारलाय. तर बघा ऑप्शन्स आहेत इथॅनॉल, टेट्राक्लोरोइथिलिन, द्रव carbon dioxide, hydrogen peroxides. Okay, तर ह्याचं उत्तर काय आहे? ब्लिचिंग पावडर जे असते, तर यावरून आपण पाहूया जरा. ब्लिचिंग बघा, ब्लिचिंग पावडर जी आहे, तर ह्याचं रेणुसूत्र काय आहे तुम्हाला माहिती आहे काय? Calcium oxychloride. Calcium oxychloride हे याचं रेणुसूत्र आहे, हे पण आपण लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर याचा उपयोग कुठं कशासाठी केला जातो? तर पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. वॉटर प्युरिफिकेशन, ओके, पाण्याचं शुद्धीकरण, वॉटर प्युरिफिकेशनसाठी याचा वापर होतो ब्लिचिंग पावडरचा.
आता ह्यामध्ये विचारले काय, तर बघा, खालीलपैकी कोणता पदार्थ ब्लिचिंगसाठी क्लोरीनला पर्याय म्हणून वापरला जाऊ शकतो असं विचारलंय. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा hydrogen peroxides. Okay, hydrogen peroxide is the correct answer of this questions, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर हायड्रोजन पॅरॉक्साईड याचा फॉर्म्युला काय असेल, तर हायड्रोजन पॅरॉक्साईडचा फॉर्म्युला आहे लक्षात ठेवा H2S. Okay, आणि आपलं फर्स्ट एड किट जे असतं ना, फर्स्ट एड किट, ओके, म्हणजे प्रथमोपचार पेटी, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं केमिकल असतं H2S. Okay, याचा उपयोग आणि कशासाठी होतो, जखम स्वच्छ करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी उपयोग होतो, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ओके, अशा प्रकारे मल्टिपल क्वेश्चन्स या ठिकाणी आपण पाहत आहोत. इथॅनॉल, ओके, इथॅनॉल ही जी आहे ना, इथॅनॉल ह्याचा फॉर्म्युला काय, C2H5OH. Okay, ह्याला आपण काय म्हणतो आपल्या भाषेमध्ये दारू असं म्हणतो, इथिल अल्कोहोल असंही ह्याला म्हणलं जातो, लक्षात ठेवा. ओके, हा ही आता आहे चांगली दारू, म्हणजे चांगली म्हणजे काय, चांगली म्हणजे काय, पिल्यावर काय हे काय होत नाही का, असं काय नाही, होत असतं, लक्षात घ्या. पण दुसरी एक अजून दारू असते, त्याचं नाव आहे मिथॅनॉल, लक्षात ठेवा मिथॅनॉल. ओके, मिथॅनॉल, तर मिथॅनॉल जे आहे ह्यालाच आपण काय म्हणतो, विषारी दारू, लक्षात घ्या, विषारी दारू, पॉइझनस लिक्वायर असंही त्याला म्हटलं जातं. क्वार्ट्झचे रासायनिक सूत्र काय आहे? What is the chemical formula of the quartz? क्वार्ट्झचं रासायनिक सूत्र काय? SiO1, SiO2, SiO3, SiO5. Okay, यापैकी योग्य उत्तर आपलं काय आहे, तर पहा याचं योग्य उत्तर आहे SiO2, हे याचं योग्य उत्तर आहे. यालाच आपण काय म्हणतो, silicon oxide, silicon oxide. Okay, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. Among the following combinations is present in the higher amount of hard water. खालीलपैकी कशाचे प्रमाण कडक पाण्यात जास्त असतं असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा <clears throat> calcium आणि मॅग्नेशियम. ओके, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे हार्ड वॉटरमध्ये सगळ्यात जास्त याचं प्रमाण असतं, लक्षात घ्या, कडक पाण्यात म्हणजे हार्ड वॉटरमध्ये. आता हार्ड वॉटर यालाच आपण काय म्हणतो माहितीये का, दुष्फेन पाणी असंही म्हणतो, दुष्फेन पाणी, मराठीमध्ये दुष्फेन पाणी असंही म्हणलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि हे पाणी कुठं असतं, तर हे बोरवेल जे असतात ना, बोरवेल, तर त्याच्यामध्ये किंवा विहीर असेल, विहिरीमध्ये पण हे पाणी असतं, हार्ड वॉटर असतं, लक्षात घ्या. नदीचं पाणी असतं ते सॉफ्ट असतं, त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे क्षार त्या ठिकाणी नसतात. ओके, डायनामाइटचा शोध लावणारे, बघा डायनामाइटचा शोध कोण लावला, शोध लावणारे नोबेल पारितोषिकाचे संस्थापक, नोबेल पारितोषिक त्यांच्या नावानं सुरू झाला असे अल्फ्रेड नोबेल यांचे नाव असणारा आवर्त सारणीतील असणाऱ्या मूलद्रव्याचा अनुक्रमांक सांगा असं म्हणलेलं आहे.
ओके, तर अल्फ्रेड नोबेल यांच्या नावानं आवर्त सारणीमध्ये म्हणजे पिरियडिक टेबलमध्ये असणारा एक एलिमेंट आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर सांगायचा लक्षात घ्या. तर त्याचं बघा ॲटॉमिक नंबर काय आहे, तर आहे त्याचा ॲटॉमिक नंबर 102, लक्षात ठेवायचा आहे. ओके, 102 हा त्याचा ॲटॉमिक नंबर आहे. त्यापैकी कोणते मूलद्रव्य किरणोत्सर्गी स्वरूपाचं आहे असं विचारलेलं आहे. रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट जे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे, radioactive in the natures. Okay, तर या ठिकाणी बघा या ठिकाणी आहे, तर याचं उत्तर हेलियम, सोडियम, थोरियम, प्लॅटिनम. यापैकी थोरियम फार महत्वाचं रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट या ठिकाणी आहे. आणि भारतामध्ये याचे सगळ्यात जास्त साठे कुठे सापडतात असं विचारलं तर केरळ. ओके, केरळमध्ये जास्त साठे याचे आहेत हे आपण लक्षात ठेवायचं. या व्यतिरिक्त सगळ्यात जास्त न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये वापरला जाणारा रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट कुठला आहे असं विचारलं तर त्या ठिकाणी युरेनियम, युरेनियम 235, अणुअंक आहे 92. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, याचा वापर जास्त. What is the components of the nucleus in atom? अणुच्या केंद्रकाचे घटक कोणते कोणते आहेत? सोपा प्रश्न आहे बघा, मागाशीच आपण हा सांगितलेला आहे. फक्त इलेक्ट्रॉनच नाही, फक्त प्रोटॉन आहे का? नाही. प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन आहेत का? दोन्ही पण आहेत का? हो. प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन दोन्ही आहेत का? नाही. तर आपल्याला न्यूक्लियसमध्ये काय आहे हे सांगायचं. याचं उत्तर आहे बघा प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोन्हीही असतात न्यूक्लियसमध्ये. ओके, तर बघा सर असं मी या ठिकाणी काढून दाखवतो की हा एक न्यूक्लियस आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये असतात प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि याच्या भोवतीनं कक्षा असते त्याची आणि याच्या भोवतीनं काय असतात, हे इलेक्ट्रॉन्स असे फिरत असतात. पहिल्या कक्षेमध्ये दोन असतात, आपल्याला माहिती आहे, म्हणजे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे त्याच्या कुठे असतात तर न्यूक्लियसमध्ये असतात. खालीलपैकी अणुभट्टीमध्ये कोणता पदार्थ शीतलक म्हणून वापरला जातो? अणुभट्टीचा प्रश्न या ठिकाणी विचारला परत. ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये कूलंट म्हणून काय वापरलं जातं? तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर पहा याचं योग्य उत्तर काय असणार आहे. ऑप्शन दिले आहेत जड पाणी, युरेनियम, ग्राफाईट आणि बोरॉन. याचं योग्य उत्तर असणार आहे हेवी वॉटर, जड पाणी. ओके, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. जड पाणी जे आहे तर या जड पाण्याबद्दल जर असं पाहूया आपण, जड पाण्याचा फॉर्म्युला काय होतो तर D2O. Okay, D2O लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी ग्राफाईट जे आहे, ग्राफाईटचा उपयोग काय म्हणून होतो बरं? मॉडरेटर. ओके, मॉडरेटर म्हणून त्या ठिकाणी होतो. मॉडरेटर म्हणजेच काय? मंदक, लक्षात ठेवायचं आहे, मंदक म्हणून वापर होतो. आणि या ठिकाणी युरेनियम जे आहे हेच मगाशी मी तुम्हाला सांगितलं की ह्याची काय होत असते, चेन रिॲक्शन त्या ठिकाणी होत असते. कशामध्ये? न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये. ओके, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. युरेनियमचा अणुअंक किती आहे? 92 आहे. ॲटॉमिक मास किती आहे? 235 आहे. ओके, याचं समस्थानिक असतं 236, लक्षात ठेवायचं आहे.
समस्थानिक म्हणजेच isotope. Okay, natural pearls contain the more than 80%. नैसर्गिक मोत्यामध्ये टिंबटिंब 80% पेक्षा जास्त असतात. तर काय असतात हे विचारलेलं आहे. तर कॅल्शियम कार्बोनेट हे असतं, लक्षात ठेवायचं. कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे CaCO3, calcium carbonate पासून ते बनलेले असतात 80% पेक्षा जास्त. How are anion form? Anion कसे तयार होतात असं म्हणलेलं आहे. भारी क्वेश्चन या ठिकाणी विचारलाय, लक्षात घ्या. मी जरासं याचं पोस्टमॉर्टम करतो बघा. या ठिकाणी बघा, आयन्स दोन प्रकारचे असतात. एक असतात कॅटायन, ओके, दुसरे असतात अनायन असतात, लक्षात घ्या. कॅटायन्स कोण बनवतात तर मेटल बनवतात आणि अनायन कोण बनवतात तर नॉन मेटल बनवतात. ओके, हे लक्षात घ्या. मेटल्स काय करतात तर इलेक्ट्रॉन देतात आणि नॉन मेटल्स काय करतात तर इलेक्ट्रॉन घेतात, लक्षात घ्या. आणि इलेक्ट्रॉन दिल्यामुळे त्यांच्याकडे काय होतो पॉझिटिव्ह चार्ज, आणि इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे त्यांच्याकडे काय होतो निगेटिव्ह चार्ज. या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवा. मग प्रश्न काय विचारला आहे, अनायन कसे तयार होतात. मग इथं बघा अनायन आपल्याला विचारले ना, मग अनायन केव्हा होतात तर या ठिकाणी सांगितले इलेक्ट्रॉनची भर, इलेक्ट्रॉन काढून टाकणे, प्रोटॉनची भर, प्रोटॉन काढून टाकणे. इथं उत्तर येणार आहे इलेक्ट्रॉन घेतात म्हणले म्हणजे इलेक्ट्रॉनची भर पडली त्याच्यामध्ये, addition of electron. Okay, electron घेतल्यामुळेच त्या ठिकाणी आयन तयार होतात, कुठले अनायन तयार होतात. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, याचं एक एक्झाम्पल आपण बघूया, Na+ आणि Cl-. Okay, हे यांचं example. ZnSO4.7H2O is chemical formula of which substance. हा रासायनिक सूत्र कुणाचं आहे विचारलेलं आहे, ZnSO4. Okay, तर याचं उत्तर बघा काय सांगतोय मी आता. याचं उत्तर आहे Zn, zinc आहे. झिंक आहे म्हणल्यावर व्हाईट विट्रॉयल असणार आहे. ओके, व्हाईट विट्रॉयल लक्षात ठेवा, व्हाईट विट्रॉयल आहे ZnSO4. याच्यामध्ये 7 पाण्याचे रेणू आहेत, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ग्रीन विट्रॉयल म्हणजे काय, FeSO4. Okay, FeSO4 म्हणजे फेरस सल्फेट. ओके, आणि ब्लिचिंग पावडर मगाशी सांगितलं तुम्हाला कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड. आणि ब्ल्यू विट्रॉयल म्हणजे CuSO4 copper sulphate. लक्षात ठेवायचे या सर्व गोष्टी आपण. फेरसचा कलर हिरवा असतो, कॉपरचा कलर ब्ल्यू असतो, हे ब्लिचिंग पावडर आहे. व्हाईट कलर कोणाचा असतो, ZnSO4, झिंकचा पांढरा कलर असतो. ठीक आहे, या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवा, पेपरला 100% येत. अल्डिहाइड या गटाचं रासायनिक सूत्र काय आहे, अल्डिहाइड. ओके, याचं केमिकल फॉर्म्युला काय आहे विचारलेलं आहे. आता हा आहे कार्बन कंपाऊंड या टॉपिक मधला प्रश्न. ठीक आहे, अल्डिहाइडचं काय सूत्र आहे तर बघा याचं या ठिकाणी आहे dash CH2 dash CHO, sorry dash CHO हे अल्डिहाइड या गटाचं रासायनिक सूत्र आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि COOH हे कोणाचं आहे, कार्बोक्सिलिक ऍसिड याचं आहे, लक्षात ठेवायचं, कार्बोक्सिलिक ऍसिड.
कार्बोक्सिलिक आम्ल. ओके, ॲसेटिक ॲसिड वगैरे ह्यामध्येच येत असतं, लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर OH काय सर्वांना माहीतच आहे, OH आहे अल्कोहोल, अल्कोहोलचे सूत्र आहे. ओके, CH काही नाही, गंडवण्यासाठी आपल्याला टाकण्यात आलेला आहे. Which of the following pair compound general formula is correct? Carbon संयोगाची कोणती जोडीचे सूत्रे बरोबर आहेत असे विचारले. परत एकदा कार्बन कंपाऊंडचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर बघा, alkenes CnH2n, alkane CnH2n -1. मग या ठिकाणी एकदम सोप्या रीतीने मी तुम्हाला सांगतोय बघा. बघा या ठिकाणी सांगतो मी आता काय, तर अल्केन्स <clears throat> carbon जे आहेत ना, कार्बन कंपाऊंड्स जे आहेत, तर हे तीन फॉर्म मध्ये बघा या ठिकाणी अल्केन, अल्किन आणि अल्काइन. ओके, हे लक्षात ठेवा. यांचा फॉर्म्युला डायरेक्ट आपण पाहूया. CnH2n + 2, CnH2n -1 आणि इथं फक्त आहे CnH2n. ठीक आहे, हा फॉर्म्युला एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा. इकडं +2 आहे, इकडं <clears throat> काय आहे तर -2 आहे, सॉरी -1 झालं, इथं -2 आहे, इकडं +2 आहे, इकडं -2 आहे आणि इथं फक्त 2n आहे. मग या ठिकाणी विचारले काय बघा, अल्किन्स, अल्किनचं काय बघा, alkene ENE, okay, CnH2n ही बरोबर आहे. Alkanes, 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 okay, ANE alkanes, मग +2 आहे, हे इथं चुकलेलं आहे बघा, म्हणजे याचं उत्तर काय नाही, फक्त एक असणार आहे. हे आपण लक्षात ठेवा, only one is the correct answer of this questions. And formula या सर्वांनी लक्षात ठेवायचे, पेपरला नेहमी हे येत असतात. वॉशिंग सोड्याला रासायनिक भाषेत काय म्हणतात? वॉशिंग सोडा कुठला आहे याचं रासायनिक भाषेत बघा, सोडियम कार्बोनेट आहे, sodium chloride, sodium hydroxide, potassium nitrate आणि सोडियम कार्बोनेट. ओके, तर याचं उत्तर काय आहे? Sodium carbonate Na2CO3 हा आहे वॉशिंग सोडा. मग खाण्याचा सोडा झाला तर धुण्याचा सोडा झाला तर खाण्याचा सोडा कुठला? तर NaHCO3 हा आहे बेकिंग सोडा, लक्षात ठेवायचा आहे. काय आहे हा? बेकिंग सोडा. ओके, हे लक्षात ठेवा. आणि हा काय आहे? वॉशिंग सोडा. दोन्हीचं नाव लक्षात ठेवा. आणि एक सांगतो तुम्हाला, सोडियम हायड्रॉक्साईड NaOH हा काय आहे? तर सोडियम हायड्रॉक्साईड आहे, सोडियम हायड्रॉक्साईड. ओके, यालाच आपण कॉस्टिंग सोडा असंही म्हणतो, लक्षात ठेवा, caustic soda. Okay, caustic soda. चला, तीन प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले आहोत या related. Name of the white precipitate form the in the reaction of the sodium sulphate and barium chloride. Sodium sulphate and barium chloride यांच्या अभिक्रियेत तयार झालेला अवक्षेप, पांढरा अवक्षेपकाचं नाव सांगा म्हणले. सोडियम सल्फेट सांगितलंय, सोडियम सल्फेट NaSO4 आणि बेरियम क्लोराईड, बेरियम क्लोराईड. ओके, यांच्यामध्ये काय तयार होतं? तर एक पांढरा अवक्षेप तयार होतो, त्याचं नाव काय आहे असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, BaSO4 barium sulphate या ठिकाणी तयार होतो. बघा, या ठिकाणी बेरियम सल्फेट म्हणजे बेरियम सल्फेट आणि त्या ठिकाणी काय होतं? प्लस 2 NaCl त्या ठिकाणी तयार होतात, म्हणजे NaCl त्या ठिकाणी म्हणजे क्षार तयार होतं. दोन या ठिकाणी क्षार तयार होतात. हे बेरियम सल्फेट त्या ठिकाणी तयार होतं. ओके, बेरियम सल्फेट हे त्या ठिकाणी प्रेसिपिटेट तयार होतं आणि खाली परीक्षा नळीमध्ये जाऊन साठतं. Of the following element is the member of the actinide series. Actinide शृंखलेचा सदस्य कोण आहे विचारलेला आहे प्रश्न. आता हा पिरियडिक टेबल मधला प्रश्न आहे आणि ह्यामध्ये ॲक्टिनाइड अँड लॅन्थेनाइड सिरीज हा याचा ब्लॉक कुठला आहे? तर एफ ब्लॉक सर्वांना माहित आहे. ओके, एफ ब्लॉक मध्ये हे ॲक्टिनाइड आणि लॅन्थेनाइड सिरीज असतात, लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्यामध्ये कुठला मूलद्रव्य आहे विचारलाय. मॅग्नेशियम, लॅन्थेनियम, ल्युटेनियम, थोरियम. यापैकी उत्तर आहे बघा, लक्षात ठेवा, थोरियम. ओके, मगाशी याच्याबद्दल आपण विचारलं होतं. Thorium is a symbol of the thorium, लक्षात ठेवा. हा थोरियम हा एफ ब्लॉक मध्ये असतो, ॲक्टिनाइड सिरीज मध्ये असतो, हे आपण लक्षात. Tartaric acid is not found in, खालील कोणत्या पदार्थात टार्टारिक आम्ल नसतं असं विचारलेलं आहे. सर्वांना माहित आहे की बाबा टार्टारिक आम्ल हे कशामध्ये असतं? तर चिंचेमध्ये 100% असतं. ओके, हे सर्वांना माहित आहे. मग आणि कशामध्ये नसतं हे विचारलेलं आहे बघा. तर याचं उत्तर काय आहे बघा, <clears throat> पालक. ओके, पालकामध्ये जे आहे ना, पालकाची भाजी ह्याच्यामध्ये नसतं. द्राक्षामध्ये लिटल अमाऊंट मध्ये असतं. न पिकलेला आंबा जो कच्चा आहे ना, त्याच्यामध्ये पण लिटल अमाऊंट मध्ये टार्टारिक आम्ल असतं, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये पण आहे, ह्याच्यामध्ये पण आहे, एकदम कमी प्रमाणात, आणि ह्याच्यामध्ये तर जास्त प्रमाणात आहे, पण पालकमध्ये नाही, लक्षात ठेवायचं. मग पालकमध्ये आहे कुठलं? ऑक्झॅलिक ॲसिड. ओके, हे याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. कशामध्ये? पालकमध्ये. आणि ऑक्झॅलिक ॲसिड अजून कशामध्ये असतं? तर टोमॅटोमध्ये देखील ऑक्झॅलिक प्रेझेंट असतं. या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. अशा खूप सारे क्वेश्चन्स आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, कच्च्या आंब्यामध्ये कुठलं कुठलं असतं? कच्च्या आंब्यामध्ये लक्षात ठेवायचं टार्टारिक आणि मॅलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. मॅलिक प्लस टार्टारिक. ओके, आणि मॅलिकचं जास्त आहे, टार्टारिक कमी प्रमाणात असतं. आणि जास्त टार्टारिक कोणामध्ये असतं? टॅमॅरिंडमध्ये असतं, चिंचेमध्ये असतं. या असे क्वेश्चन्स त्या ठिकाणी आपण भरपूर पाहिलेले आहेत.